आपल्या मुलामुलीच्या शुभमंगल कार्यासाठी आता आपल्या निमोणमध्ये सज्ज झाले आहे जय मल्हार मंगल कार्यालय. लग्न तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, डोहाळे जेवण, स्नेहसंमेलन कार्यक्रम व इतरही अशा अनेक कार्यक्रमांसाठी खास निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच आपले जय मल्हार मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन आणि आगळ्या वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लायटिंग, विधिवत लग्न समारंभ व साखरपुडा. आपला मंगलमय सोहळा साजरा करा आणि राहा निश्चिंत. त्याचबरोबर या ठिकाणी प्रशस्त two wheeler parking, four wheeler पार्किंगसह उत्तम जेवणाची व्यवस्था या ठिकाणी असते. त्वरा करा आणि आजच आपल्या तारखा बुकिंग करा. मोजक्याच तारखा शिल्लक आहे. संपर्क जय मल्हार मंगल कार्यालय, निमोण, आशापीरबाबा रोड. प्रॉपरायटर मधुकर दामोदर नागरे. मोबाईल नंबर आहे 9850845426.
आपल्या सर्वांना विनंती आहे की कृपया आपण पुढे येऊन बसायचं आहे. माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करत आहेत. आपल्या सर्वांना विनंती. माननीय
आज 14 एप्रिल, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती. जयंतीनिमित्त मी सर्वप्रथम सर्व बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं तुम्हा आम्हाला शिक्षणाचे, संविधानाची ओळख झाली, आज त्यांची जयंती. आज संगमनेर येथे शिवसेना पक्षाच्या वतीने, महायुतीच्या वतीने मोठ्या उत्साहामध्ये जयंती साजरी करण्यात येत असून येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेरमध्ये लवकरच पूर्णाकृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारण्यासाठी पालकमंत्री महोदय, आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून आम्ही लवकरच सुरुवात करत आहे. तसेच आंबेडकर बांधवांच्या जे काही आपले समाज बांधव आहेत, त्यांच्या सर्वांची विनंती होती, मागणी होती की आम्हाला संगमनेरमध्ये एक आंबेडकर भवन पाहिजे. तर त्यांना आपण जागेची शोध घेण्यास सांगितलं असून जागा उपलब्ध झाल्यानुसार नंतर आपण समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट साहेब यांच्याकडून 5 कोटी रुपयाचा निधीसुद्धा त्यासाठी आणत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आज जी राज्यघटना लिहिली, त्या राज्यघटनेमुळं समाजातील सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून झाला आहे. त्यांच्यामुळंच आज माझ्यासारखा एक सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा या संगमनेर मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी करतो. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जे असतील, हे विचार आपल्याला प्रत्येक ठिकाणी पोहोचवण्याचं काम यापुढील कालावधीमध्ये करावं लागेल. यावर्षी विशेष आनंद होतोय, त्या संगमनेरमध्ये मोठ्या उत्साहामध्ये जयंती साजरी होत आहे. मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सर्वांना आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.